छत्रपती संभाजीनगरपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर खुलताबाद हे शहर आहे. याच शहरात आज औरंगजेबाची कबर आहे. औरंगजेबाची कबर उखडण्याची मागणी सध्या जोर धरते. त्यामुळे या कबरीच्या आसपास राहणाऱ्या स्थानिकांचं यावर काय मत आहे हेच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्रात आता औरंगजेबाची कबर नष्ट करण्याची मागणी सातत्यानं जोर धरते आणि याच पार्श्वभूमीवर नागपूरमध्ये सुद्धा दंगल झालीय. पण नागपूर आणि औरंगजेबाच्या कबरीजवळ राहणाऱ्या स्थानिकांचं यावर काय मत आहे, त्यांच्या यावर काय प्रतिक्रिया आहेत आणि त्यांना काय हवं आहे हे आपण जाणून घेऊया. भारतात काही लोकांनी द्वेषाचं दुकान म्हणजेच नफरत की दुकान उघडलंय. हे लोक संख्येनं नगण्य आहेत, पण ते दररोज आग लावायचं काम करतात. खुलताबादमधील व्यापारी शेख इक्बाल यांचं हे म्हणणं आहे. औरंगजेबाची कबर उखडण्याची मागणी सध्या जोर धरते. याच परिसरात शेख इक्बाल यांचं फुलांचं, प्रसादाच्या साहित्याचं दुकान आहे. औरंगजेबाविषयीचं वक्तव्य ही राजकारणासाठी केली जातात असं त्यांचं म्हणणं आहे. पण औरंगजेबाची कबर उखडून टाकावी अशी मागणी केली जात आहे, याविषयी काय वाटतं? या प्रश्नावर शेख इक्बाल म्हणाले, तीनशे वर्षांपूर्वी काय झालं ते अल्लाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. आम्हाला तर हे माहीत आहे की अफजल खानाची कबर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या वंशजांनी आतापर्यंत ठेवली आहे. मग औरंगजेबाची सुद्धा कबर तीनशे वर्षापासून आहे, तर तिलाही ठेवलं पाहिजे. सोबतच खुलताबादचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट खैसरुद्दीन यांना सुद्धा यावरून प्रश्न विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले की औरंगजेबाच्या बाबतीत याआधीही वाद झाले आहेत आणि आताही होत आहेत, पण ज्या प्रकारची वक्तव्य केली जात आहेत त्यावरून ही राजकीय स्टंटबाजी असल्याचं दिसत आहे. ज्याला कुणाला नेता बनायचा आहे तो वादग्रस्त वक्तव्य करत आहे आणि लगेचच रातोरात लोकप्रिय होत आहे, हिरो होत आहे. आजकाल असा ट्रेंडच चालू आहे. सोबतच खुलताबादमधले रहिवासी शेख सादिक यांच्या मते औरंगजेबावर बोलून राजकीय पोळी भाजून घेण्याचं काम हे राजकारण्यांकडून केलं जात आहे. राजकारणी फक्त हिंदू मुस्लिम करतात, तसं नाही केलं तर त्यांना मतं कशी मिळणार? ते धर्मनिरपेक्ष गोष्टींबाबत बोलणार नाहीत, शिक्षण व्यवस्थेवर, रोजगारावर, उद्योगावर बोलणार नाहीत, कारण हिंदू मुस्लिम केल्यावरच त्यांना फायदा होतो. शेख इक्बाल म्हणाले की खुलताबादमध्ये बावन्न वाडे आहेत. यात ब्राह्मणवाडा, भीलवाडा, कुंभारवाडा, चांभारवाडा, धोबीवाडा, साळीवाडा, इमामवाडा असे वाडे आहेत. आम्ही सगळे एकमेकांशी मिळून मिसळून राहतो. इथून शिवजयंतीची मिरवणूक जाते तर आम्ही फुलं पाणी देऊन त्यांचं अभिनंदन करतो. उरूस असला की हिंदू आमचं खूप अभिनंदन करतात. आमचे परस्पर संबंध खूप चांगले आहेत. शफरुद्दीन रमजानी हे बावीस ख्वाजा दर्गा कमिटीचे तीस वर्षांपासूनचे अध्यक्ष आहेत.
औरंगजेबाच्या समाधीच्या परिसरात त्यांचं ऑफिस आहे. ते म्हणाले की खुलताबाद हे खूप जुनं गाव आहे. इथल्या हिंदू मुसलमानांमध्ये खूप एकता आहे. आम्ही सगळे सण सोबत साजरे करतो. शिवजयंती, आंबेडकर जयंती, होळी सणाला आम्ही त्यांचं स्वागत करतो, तर ईदला आम्ही त्यांना दावत देतो. ॲडव्होकेट खैसरुद्दीन सांगतात की हिंदू, मुस्लिम, दलित सगळे पकडून खुलताबादमधील लोकसंख्या ही एकूण एक लाख चाळीस हजार आहे. जेव्हा केव्हा असे वाद झाले आहेत तेव्हा आमच्या एक लाख चाळीस हजार हिंदू, मुसलमान, दलित किंवा इतर कुणीही एखाद्या व्यक्तीनं यावर टिप्पणी केलेली नाही आणि हेच आमचं सुदैव आहे. पण जेव्हा अशा प्रकारे वारंवार टार्गेट केलं जातं तेव्हा त्यामुळे इथल्या स्थानिक लोकांचं मोठं नुकसान होतंय. आमच्या इथली मंदिरं, लेण्या, दर्गा जेवढी काही पर्यटन स्थळ आहेत तिथे चार ते पाच हजार हिंदू, मुस्लिम आणि दलित तरुण काम करतात. यावर जवळपास पंचवीस ते तीस हजार लोकांचा उदरनिर्वाह चालतो. वादग्रस्त वक्तव्य करणारे बोलून मोकळे होतात, पण स्थानिक लोकांचं यामुळे नुकसान होतं. आता आपण खुलताबादच्या लोकांची मतं बघितली तर त्यांच्या मते हा फक्त एक राजकीय स्टंट आहे आणि ज्यांचा परिणाम त्यांच्या दैनंदिन आयुष्यावर होत आहे. सोबतच नागपूरमध्ये जे घडलं त्यावर तिथल्या लोकांचं काय मत आहे हेही जाणून घेऊया. मी माझ्या संपूर्ण आयुष्यात असं काही घडल्याचं बघितलंच नव्हतं. आमच्या शहरात असलं काही कधीच घडत नव्हतं. देशात कुठेही काहीही होऊ द्या, इथं काही होत नव्हतं. काल रात्री गोंधळ झाल्यापासून आमची दुकानं बंद आहेत. आम्ही दिवसभर रोजा पाळून नमाज पठण करायला गेलो होतो. परत येईपर्यंत सगळीकडे गोंधळ उडाला होता. जे काही घडलं ते खूप चुकीचं आहे. आम्हाला याचा खूप त्रास होतोय, असं अब्दुल खालिक म्हणतात. सोबतच आमचं एवढं वय झालं पण असं काही घडलं नव्हतं. ज्यांना हे काम करायचं होतं ते करून गेले. आता आम्ही त्याचे परिणाम भोगतोय. रात्रभर आम्ही झोपू शकलो नाही. आमच्या घरातील बायका पोरांवर दहशत बसली आहे. रोज काम करून आम्ही पोट भरतो. आता माहीत नाही पुढे काय होईल, असं सनी दावधरिया म्हणाले. ते म्हणाले की आम्ही हिंदू आणि मुस्लिम नेहमी शांततेनं आणि एकत्र राहिलो आहोत. इथं कोणताही संघर्ष होत नाही. पण सोमवारी जे काही घडलं त्या स्थानिकांचा सहभागच नव्हता. त्यासाठी बाहेरील लोक जबाबदार होते. बाहेरून आलेल्या हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समुदायातील लोकांनी हे घडवून आणलं. आता इथल्या स्थानिक लोकांनी दिलेल्या माहितीनुसार आपल्या हे लक्षात येतं की सगळ्यांचं मत साधारण सारखंच आहे. राजकारण हे या द्वेषाचं मूळ असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? औरंगजेबाची कबर बाजूला ठेवल्यास हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये द्वेष पसरवण्याचं काम हे राजकारणी करत आहेत का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.